नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे मोड आल्या मटकीची उसळ आणि मोड आलेल्या मटकीची भेळ बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी मोड आलेले मटकी असं दोन ते तीन वाटी घेतलेले आहे, असं मोड आणून घेतलेलं आहे मटकीला. ह्या मटकीला अगदी थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घालणार आहे, जेणेकरून ह्याला कलरही सुरेख येतो आणि मीठ घातल्यामुळं म मध्येपर्यंत मीठ चवीला एकदम छान लागतं, सगळीकडे लागलं जातं. वाफवून घेणार आहे आता हे. मीठ आणि हळद घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. ह्याला मिक्स करून घेतल्यानंतर बंद झाकण्याचा डब्बा घेणार आहे, त्यामध्ये मी हे वाफवून घेणार आहे. आता हे सगळं मटकी म या डब्यामध्ये घालून वाफवून घेणार आहे. मला इथं ना भेळसाठी बटाटासुद्धा लागणार आहे, त्यासाठी वेगळं काय वेगळं उकडून घेण्यापेक्षा ह्याचमध्ये थोडंसं बटाटा ठेवला, एक बारीकसं बटाटा ठेवलेला आहे, हे सुद्धा ह्यासोबत वाफलं गेलं जातं. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये इथं मी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर कुकरची जाळी ठेवायचं आणि मोड आलेल्या मटकीचे जे डब्यामध्ये घातलं ते घालायचं. मटकीमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, ह्याच खाली कुकरच्या मध्ये पाणी असताना त्यामुळं छानपैकी वाफलं गेलं जातं आणि पाणी न घातल्यामुळं एकदम मटकी छानसं चवीला एकदम छान लागतं. जर पाणी जर घातलो तर मटकीची सगळी चव पाण्यामध्ये उतरते आणि मटकी काही चव लागत नाही, त्यामुळे अशाच पद्धतीने मी वाफवून घेते. आता हे छानपैकी वाफलं गेलंय. साधारण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे कुकरमध्ये. साधारण जसं आपण डाळीला भाताला जसं शिट्ट्या करून घेतो त्याचप्रमाणे शिट्ट्या करून घ्यायचे. आता हे माझं छानपैकी वाफलं गेलंय मटकी आणि बटाटासुद्धा एकदम मऊसूत शिजलं गेलंय. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. सगळ्यात अगोदर इथं मी मटकीची उसळ बनवणार आहे, त्यासाठी इथं मी गॅसवरती कढई ठेवले तापत, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर अगदी थोडंसं अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेले ते घातले.
आणि इथं दोन मीडियम साईजचे कांदे वापरलेले आहेत. भरपूर असं कांदा वापरायचं, कोणत्याही उसळीला जितकं कांदा वापरतो तितकं एकदम छानसं टेस्ट लागतं ह्या कांद्यामुळं. कांदा थोडंसं परतून घेतल्यानंतर इथं मी कढीपत्ता घातलाय. आता कढीपत्ता घातल्यावर सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. यानंतर अगदी थोडंसं मी गाजर बारीक कट करून घेतलेलं घातलंय आणि एक हिरवी मिरची वापरलंय आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला ते घातलंय. आता हे थोडंसं परतून घ्यायचं, यामध्येच थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळं टोमॅटो एकदम मऊसूत होऊन जाईल. यामध्येच मिठामुळं कढी टोमॅटो मऊसर होतं पटकन. अगदी एक मिनिट असं परतून घ्यायचं मीठ घातल्यानंतर, त्यामुळे हे टोमॅटो ह्याच्यामध्ये छानपैकी विरघळलं जातं मिठामुळं. आणि चवीनुसार लाल तिखट घालायचे, अगदी थोडंसं हळद घालायचं. मी कोणतेही मसाले वापरलं नाही, जे घरामध्ये अवेलेबल असतील त्याच मसाल्यापासून त्याच भाज्यांपासून मी बनवलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये चहासोबत उसळ आणि चहा एकदम छानसं लागतं, तुम्ही नक्की करून बघा आजची रेसिपी मटकीची उसळ. त्यामध्ये हे जे मटकी वाफवून घेतलेलं आहे यामधले मी अर्धी ते एक वाटी असं वेगळं काढून ठेवलं, ते मी भेळसाठी वापरणार आहे. बाकीचं हे उसळीमध्ये आता हे फोडणीमध्ये घातलंय. एकदम छानपैकी फिरवून मिक्स करून घ्यायचं, असं एक मिनिट असं वाफवू द्यायचं ह्या गॅसवरतीच. आणि सगळ्यात शेवटी यावरती कोथिंबीर घालायची. एकदम छानसा असा रेडी झालेला आहे मटकीची उसळ. चला मग आता मटकीची भेळ बनवूयात. त्यासाठी तुम्ही दोन ते तीन वाटी तुमच्या आवडीप्रमाणे मुरमुऱ्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. तर मी दोन वाटी दोन ते तीन वाटी असं मुरमुरे घेतले आणि इथे पापडी घेतलेली मी सगळं विकत आणलेलं घेतलेलं आहे. यामध्ये पापडी घातली अर्धी वाटी आणि खारी बुंदी घातलेलं आहे. खारी बुंदी मी हे घरात बनवलेलंच घातलेलं आहे आणि बारीक सेव घातलेला आहे, अर्धी वाटी सेव घातले. त्यानंतर अगदी थोडंसं अर्धा गाजर बारीक कट करून घेतलेलं ते घातलंय. एक मीडियम साईजचा कांदा बारीक एकदम जितकं बारीक होईल तितकं बारीक कट करून घ्यायचा आणि एक बटाटा वाफवून शिजून घेतलेला ते बटाटा बारीक कट करून घातलेला आहे आणि बारीकसं टोमॅटो घातलेला आहे आणि अगदी थोडंसं काकडी घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये लाल तिखट, अगदी थोडंसं हळद, थोडीशी चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर लाल तिखट घालायचं, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. तुम्हाला जितकं लाल तिखट हवे तितकं त्या चवीनुसार घालायचं. अगदी थोडंसं मिरेपूड घातले, पाच सहा मिरे वाटून बारीक घातलेले, ओवा जिरेची पूड घातलेले आहे अर्धा चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी मोड आलेले मटकी वाफवून घेतलेले ते घालायचं. इथे मी मोड आलेले मटकी घेतले, साधारण पाऊण वाटी असं घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं. आता यावरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. एक नंबरला असं लागता हा भेळ. तुम्ही नक्की करून बघा हे भेळ कशी वाटली. आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातलंय. एक एक नंबर असं दिसतंय, दिसण्यासाठी एक नंबर असं छानपैकी झालेला आहे भेळ आणि चवीला तर अप्रतिम असं झालेलं आहे. चला मग दोन्ही रेसिपी झालेल्या आहेत आणि घरामध्ये जे अवेलेबल असतील त्याच भाज्यांपासून मटकीची उसळ आणि मटकीची भेळ रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.